जनतेच्या जीवनात परिवर्तन घडवणारे काम करण्यासाठी कटिबद्ध महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे. स्वातंत्र्य दिनानिमित्त अलिबाग येथे कुमारी तटकरे यांच्या हस्ते ध्वजारोहण. शेतकरी, कष्टकरी, आदिवासी, महिला, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक अशा समाजातील सर्व घटकांसाठी राज्य सरकार व्याहतपणे कार्य करीत आहे. हेच कार्य जोमाने पुढे घेऊन जाऊ आणि जनतेच्या जीवनात दृश्य परिवर्तन घडवू, अशी ग्वाही महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्तानं महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे, कुमारी आदिती वरदा सुनील तटकरे यांच्या हस्ते अलिबाग येथील पोलीस परेड मैदानात ध्वजारोहण झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या. याप्रसंगी जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्केटवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर जिल्हाधिकारी सुनील थोरवे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, उपवनसंरक्षक राहुल पाटील, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाणे, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम अलिबाग जगदीश सुखदेवे, नियोजन अधिकारी जयसिंग मेहेत्रे, जिल्हा पुरवठा अधिकारी सर्जेराव सोनावणे, जिल्हा माहिती अधिकारी श्रीमती मनीषा पिंगळे यांच्यासह जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.